तर कोणी नाहीये का ज्याला डायबिटीज आहे? कोणी पेशंट आहे फॅमिलीमध्ये?
Hello.
Yes Suhas sir.
Hello. नमस्कार मॅडम, सुहास ठाकरे बोलतोय कोल्हापूरहून.
नमस्कार सर, बोला सर, आपला काय अनुभव आहे?
हा अनुभव माझ्या मिसेसच्या बाबतीत घडलेला आहे. ऍक्च्युली माझ्या मिसेसला प्रेग्नन्सीच्या दरम्यान 7 ते 8 वर्षापूर्वी शुगर डिटेक्ट झाली होती आणि HbA1c score तिचा 8.40च्या आसपास होता. नॉर्मल रेंज आपली 5.5च्या आसपास असते. शुगरमध्ये मेन गोष्ट ते HbA1c score माझ्या मिसेसचा 7 वर्ष कमी होत नव्हता, पण ज्यावेळेपासून आम्ही इकडे आरोग्य फॅमिली जॉईन केली त्यानंतर तिचा HbA1c score पण कमी होऊन 6.5च्या आसपास आला आणि शुगर पण आता नॉर्मल आहे तिची. जो फरक 7 वर्षात पडला नव्हता तो इथं golden star wellness family join केल्यानंतर एकतर तिचं शुगर नॉर्मल झाली आणि HbA1c score पण नॉर्मल झाला, जो 7 वर्षामध्ये अजिबात हलला नव्हता.
अरे वा, खूप छान सर. मी तेच आता माझ्या ज्या मार्गदर्शनामधून मी तेच तुम्हाला सर्वांना तेच गायडन्स केले की बघा, तुम्ही जो निर्णय घेतला गोल्डन स्टार फॅमिलीवर जो तुम्ही विश्वास दाखवला आणि तुम्ही जो पॉझिटिव्ह मनाने जो विचार केला की नाही बाबा इतक्याचे माझं टॅबलेट चालू आहे तर मग आता आपल्याला कोणीतरी सांगताय, आपण त्याच्यावर विश्वास टाकू आणि आपण तो जो काही कोर्स असेल तो कंप्लीट करू. मग तो तुम्ही विश्वास टाकला सर आणि तो तुमचा पूर्ण झाला, म्हणून तुमच्या मॅडम मध्ये सुंदर असा बदल झाला. आणि तुमच्या ज्या अनुभवातून तुम्ही आज जे काही आता सांगितलं की तुम्हाला छान वाटलं, तर सर नक्कीच तुम्ही जो काही अनुभव घेतला आपल्या फॅमिलीचा, पण त्याच्यासाठी तुम्ही काय केलं, म्हणजे तुमचा मॅडमला तुम्ही काय असं चालू केलं किंवा काय त्यांची जीवन लाईफस्टाईल जी होती तुम्ही काय चेंज केली आणि तुमच्या आधीची काय होती आणि तुम्ही काय घेतल्याने काय केल्याने तो तुमचा डायबिटीज कमी झाला किंवा संपला?
हो हो हो, सांगतो. ऍक्च्युली आम्ही सुरुवातीला फक्त डॉक्टरांच्याकडून होमिओपॅथिक, ॲलोपॅथिक आणि आयुर्वेदिक गोळ्या घ्यायचो. पावडर वेगवेगळ्या प्रकारच्या ट्राय केल्या. माझी मिसेस चालण्याचा वगैरे व्यायाम करायची, परंतु ते पुरेसं ठरत नव्हतं, कारण व्यायाम केला तर इकडं जे प्रोटीन किंवा जे शरीरात मल्टी विटॅमिन वगैरे जे जायची गरज होती ती आपल्या रोजच्या खाण्यामधून पूर्ण होत नव्हती आणि तेच मेन कारण होतं की तिची शुगर कमी होत नव्हती. हे आम्हाला आत्ता अनुभवातून कळलं. त्यासाठी आम्ही इथं रोज सकाळी 1 तास वर्कआउट आणि सकस संतुलित आहार फॉलो केला. त्याच्यानंतर आम्हाला ह्याचा 4 महिन्यामध्येच गुण आला.
येस, खूप छान सर. म्हणजे असंच तुम्ही जे काही आपल्या फॅमिलीवर विश्वास टाकल्यामुळे आणि जो तुम्ही आपला पौष्टिक नैसर्गिक पौष्टिक आहार तुम्ही मॅडमला 2 ते 3 टाइम छान प्रकारे चालू केला आणि त्यांच्यात जो बदल केला त्याच्याबद्दल सर तुमचे खूप खूप धन्यवाद की तुम्ही जो विश्वास दाखवला आणि फॅमिलीवर आणि तुमच्यात जो बदल केला तो तो खूप अमेझिंग असतो सर. आपण हे बघा, विश्वास हा फार महत्वाचा असतो. म्हणजे आपण जर विश्वास ठेवला तर आपण, नाही तर कधी कधी काय होतं, आपण चुकीच्या गोष्टींवर लवकर विश्वास ठेवतो आणि चांगल्या गोष्टीवर आपण विश्वास करत नाही. पण thank you sir, धन्यवाद मानेल मी तुमचे की तुम्ही विश्वास ठेवला आणि तुम्ही आज डायबिटीज फ्री लाईफ तुम्ही जगत आहात. Thank you sir, तुमच्याशी बोलून खरंच खूप छान वाटले. Thank you.
Thank you, thank you.
Yes, next Bharat sir.
Hello.
Sir बोला.
हा, आवाज येतो ना मॅडम?
येस सर, नमस्कार, बोला, कुठून आहात आपण?
हा ना, मी भरत शेडगे पुण्यावरनं बोलतोय.
येस सर, बोला ना.
हा, तर मला शुगर होती आउट ऑफ कव्हरेज आणि मी या फॅमिलीमध्ये आल्यापासून माझे कोच आहेत मंगेश गुगे यांच्या मार्गदर्शनाखाली मी या फॅमिलीत जॉईन झालो आणि त्यांनी सांगितलं तुम्ही एच फॅमिलीमध्ये जॉईन व्हा. मी जॉईन झाल्यानंतर मी सकल संतुलित आहार घेतले, 3 महिने कंटिन्यू घेतला आणि 3 महिन्यानंतर माझी शुगर आता पूर्णपणे बंद आहे, ते पण डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार.
ओके सर, किती शुगर होती आपल्याला? म्हणजे फॅमिली जॉईन करायच्या आधी किती शुगर होती आणि किती एमएम ची टॅबलेट होती?
जेवणाच्या अगोदर मला 350 होती, जेवल्यानंतर 670 होती.
बापरे, म्हणजे हाय होती तुमची.
तर डॉक्टरांनी मला डायरेक्ट डॉक्टर ऍडमिटच व्हायला सांगितलं होतं.
येस सर, हाय लेवल म्हणजे 200 तर कमीत कमी तीच खूप झाली, पण तुमची डायरेक्ट 600 400 म्हणजे खूपच झाली.
हो, आणि मग नंतर मी आरोग्य फॅमिलीमध्ये आल्यानंतर मी आपला सकल संतुलित आहार घेतला आणि त्याच्यानंतर मग माझी शुगर पूर्ण बंद झाली आणि ते पण डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार.
Yes yes.
हा, आणि आता त्याच्यात मला ते सांगितलं, आज मी शुगरचं पेशंट चेक केलं, शुगरचं पेशंट चेक करून त्यांची आता आज वेळ न मिळाल्यामुळे त्यांची उद्या ऑर्डर मी मागवणार आहे. फक्त मला एक माहिती अशी हवी होती की याच्यात आहारामध्ये काय बदल केला पाहिजे असं मला सांगता आलं पाहिजे.
तुम्हाला सांगता आलं पाहिजे की तुम्हाला माहिती पाहिजे?
मला माहिती पाहिजे की मी समोर मी सांगू शकतो की बाबा आपण आज सकल संतुलित आहार येऊच घेऊ, पण त्याच्या अदरवाईज अजून काय आहार घेतला पाहिजे?
येस येस, पण आता तुमची शुगर लेवल आलेली आहे ना?
हो, माझी लेवलला आहे, पूर्ण शुगर नाही मुक्तच आहे जवळपास म्हणायचं.
मग सर, जे तुमचे कोच आहेत त्यांनी तुम्हाला छान प्रकारे गायडन्स केलेले आहे, म्हणूनच तुमची शुगर लेवल कम्प्लीट झालेली आहे. त्याच्यामुळे तुम्ही कुठल्याही प्रकारचा असं चिंताग्रस्त व्हायचं नाहीये ना. असं आपलं कुठलं जे काही तुम्ही जो डेली आहार घेताय, जो तुम्ही 2 टाइम घेतला, तो तुम्ही खूप बेस्ट प्रकारे घेतलाय. त्याच्यात तुम्ही कुठल्याही प्रकारची चुकी केलेली नाहीये, त्याच्यामुळेच तुमच्यात रिझल्ट आलाय. आणि तुम्ही मेन म्हणजे मी तुम्हाला आधीच टॉपिक होता माझा की कोच, जो आपला ग्रेट कोच असतो, आपण जेव्हा म्हणजे त्याच्या माध्यमातून येतो, जेव्हा त्याचं बोर्ड धरून आपण येतो, तर तोच आपल्याला गायडन्स करतो, तो शिकवतो आणि त्याच्यामुळेच आपण आपली ही फॅमिली बघतो, त्याच्यामुळेच आपण आहार बघतो आणि त्याच्याच गायडन्सने आपण या सगळ्या गोष्टीवर आपण मात करू शकतो. तर सर तुम्ही खरंच खूप म्हणजे ग्रेट आहात आणि तुमचे कोच पण खूप ग्रेट आहेत की त्यांनी तुम्हाला आज डायबिटीज फ्री लाईफ तुमची केलेली आहे. तर ते तुमच्यासाठी एक देवदूतच आहे. तर तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम असेल आहारानिगडीत, अजून काही तुम्हाला कोणाला माहिती सांगायची असेल, तुम्हाला जो आनंद झालाय, तुमचा जो डायबिटीज गेलेला आहे, मान्य आहे, जसं मी मागाशीच बोलले की जर आपल्याला जास्तीत जास्त जगायचं असेल आणि जास्तीत जास्त लोकांना जगवायचं असेल तर आपल्याला आपल्यामध्ये झालेला बदल निश्चित सांगितला पाहिजे. आणि तुमचा प्रश्न खूप छान होता की मी लोकांना सांगितलं पाहिजे. तर तुमचे जे कोच आहेत ते तुम्हाला सुंदर प्रकारे गायडन्स करतील, छान प्रकारे बोलतील तुमच्याशी, तुम्ही त्यांच्याशी तेवढा संवाद करून घ्या आणि असेच आपल्या फॅमिलीला जोडून राहा आणि असाच तुमचा जो बदल झालाय तो तुम्ही इतरांमध्ये करा. सर thank you, तुमच्याशी पण बोलून मला खूप छान वाटले. Thank you sir. Next.
Thank you, thank you, thank you, welcome ma'am.
Thank you sir.
Yes, आवाज येतो मॅडम?
येस सर, बोला सर, नाव काय आपलं आणि आपण कुठून आहात?
माझं नाव निलेश वरगडे, मी पुण्यावरून आहे आणि बाय बॅकग्राऊंड मी एक सायंटिस्ट आहे आणि मला शुगर जवळपास 4 ते 5 वर्षापासून होती. माझं फास्टिंगचं आणि पीपीचं, फास्टिंगला 168 होती आणि पीपीची 250च्या जवळपास होती शुगर आणि मला 500-500 mgच्या 2 टाइम टॅबलेट चालू होत्या. तर आता माझी 200 mgची एकच टॅबलेट चालू आहे आणि ती पण लवकरच बंद होईल.
नक्कीच नक्कीच सर, खूप छान. पण तुम्हाला याच्यामधून काय जाणवलं? आपल्या फॅमिली तुम्ही किती दिवस झाले जॉईन आहात?
मॅडम मी 8 महिने झाले जवळपास जॉईन आहे फॅमिलीला आपल्या आणि पहिल्या 1 ते 1.5 महिन्यातच माझी शुगर नॉर्मल आली होती.
अरे वा, ओके.
HbA1c माझी 7च्या जवळपास होती पहिली इनिशियली, आता जवळ 5.3 आहे.
तर जी काही आहे त्याच्यावर पण तुम्ही नक्कीच छान प्रकारे मात करू शकतात. जर तुम्ही माझी मीटिंग जर मन लावून ऐकली असेल, माझे मुद्दे कमी होते पण ते खूप परफेक्ट होते माझ्या माहितीनुसार, म्हणजे मी माझं कौतुक काही करत नाहीये, पण ते तुम्हाला जर समजले असेल ना सर, तर फक्त जी काही तुम्ही गोष्ट करताय ती तुम्ही सातत्याने करा. म्हणजे तुमचा व्यायाम असो, तुमचा आहार असो, तो कंटिन्यू ठेवा. म्हणजे जे तुमचं अपडाऊन होतंय, जसं तुमचं पहिले नॉर्मल आलं, थोडं अप डाऊन जेव्हा आपण चालतो ना तेव्हा नक्कीच आपल्यामध्ये तो काहीतरी दोष असतो किंवा आपण कुठेतरी चुकतो. म्हणजे आपली जीवनशैली जेव्हा चुकीच्या वळणाकडे जाते ना तेव्हाच आपल्यात अपडाऊन हा डिस्टर्न होतो. तर तुम्ही जे काही पहिले सुरुवातीला ज्या होप्सनी करत होते ना, शुगरसाठी जी लढाई देत होते, ती लढाई तुम्ही पुन्हा द्या. आणि जी काही छोटी अजून जी काही तुमची टॅबलेट चालू आहे, नक्कीच सर मी तुम्हाला चॅलेंज करते, तुमची 1 महिन्यात ती टॅबलेट पूर्ण कमी होणार. तुम्ही सातत्याने फक्त 2 टाइम आपला आहार घ्या, नित्यनियमाने आपलं वर्कआउट व्यायाम करा आणि साध्या पद्धतीचंच आपलं सर्व काही आहे आणि त्रिसूत्रीचा वापर करा. तुमचं वर्कआउट, तुमचा आहार आणि तुमचा व्यायाम, नक्कीच तुमच्यात खूप सुंदर असा बदल होईल. आणि जर तुम्हाला प्रॉब्लेम जाणवत असेल किंवा तुम्हाला काही अडथळा येत असेल तर तुमचे कोच कोण आहेत सर?
मॅडम माझे कोच अमलेश तांबे सर आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली.
खूप ग्रेट कोच मिळाले ते स्वतःच एक डॉक्टर आहेत, त्यामुळे तर ते खूप सुंदर अजून तुम्हाला गायडन्स करू शकतात.
Yes ma'am.
ते आमच्यासारख्यांना एवढं छान मार्गदर्शन करतात, आमच्यासारख्यांना इतकं सुंदर त्यांचा सपोर्ट आहे, तर नक्कीच तुम्हालाही त्यांचा सपोर्ट छान प्रकारे मिळेल आणि तुम्ही एका महिन्यात तुमच्या जी काही छोटी टॅबलेट चालू आहे तिच्यावर तुम्ही नक्की मात कराल सर. Thank you. आणि तुम्ही जो अनुभव तुमचा शेअर केला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर तुमचे. Thank you. आणि तुमच्याशी बोलून खूप छान वाटले sir. Thank you.
Thank you, thank you madam, thank you. Yes.
Yes sir, बोला, आपले नाव काय आहे आणि कुठून आहात आपण?
मॅडम, मी मधुसूदन जिपकाटा, जिपकाटे, भंडारा जिल्हा.
Yes sir.
Hello, आवाज येतोय मॅडम?
हा सर, येस सर, आवाज येतोय मला तुमचा, बोला ना.
हा. मला थोडं हे बोलायचं होतं. आपल्याकडे जो न्यूट्रिशन आहे फॉर्म्युल्यामध्ये आपल्याकडे जे फ्लेवर्स आहेत, मँगो फ्लेवर्स, वेगवेगळे प्रकारचे फ्लेवर्स आहेत, त्याच्यामध्ये जो चॉकलेट फ्लेवर्स आहे ना मॅम,
येस.
हा, त्याच्यामध्ये क्रोमियमचे प्रमाण जास्त आहे आणि ते आपल्याला शुगर करिता बेस्ट आहे.
शुगर करता काय सर बेस्ट आहे असं?
हा, जे आपले फॉर्म्युला, जे आपले दोन तीन प्रकारचे फॉर्म्युले आहेत फ्लेवर, त्याच्यामध्ये जो चॉकलेट फ्लेवर आहे ना,
Yes sir, yes.
त्याच्यात क्रोमियम हे घटक जास्त प्रमाणात.
हा, समजलं सर मला.
हॅलो.
तर तुम्हाला काय म्हणायचं म्हणजे शुगर?
हा, ज्याच्यामध्ये हा चॉकलेट फ्लेवरचा जो आपला फॉर्म्युला आहे त्याच्यामध्ये क्रोमियमचे प्रमाण जास्त प्रमाणामध्ये आहे, 94 समथिंग आहे, 92 समथिंग आहे आणि अदरमध्ये थोडं कमी आहे. तर जे क्रोमियम जे असते ना, तर डायबेटिक्ससाठी बेस्ट असतो.
Yes yes. आणि सर तुम्ही जो डायबिटीज जो विषय तुमचा, म्हणजे तुम्ही डायबिटीज साठी केले, पण तुम्हाला त्यात काय रिझल्ट मिळालाय, म्हणजे तुम्हाला काय अनुभव आलाय असं मला ते सांगा.
याच्या मला काय ऍक्च्युली आहे नाही, मी घेत आहे, एक बॉडी मेंटेन करीत मी घेत आहे, पण मी थोडं याच्यामध्ये नवीन आहे, मी जवळपास एक महिना झाला.
अच्छा, म्हणजे तुम्ही जो चॉकलेट फ्लेवर घेतला त्याच्यात जे शुगरचं मेंटेन जे दिलं आहे ते बेस्ट आहे असं तुम्हाला क्लिअर करायचं होतं.
हा.
येस. आणि
मी याच्यामध्ये समजून झालं आपल्या याच्यामध्ये मी जवळपास एक महिना झाला मी आहे, पण मी ते थोडंसं सर्च केलं त्याच्यामध्ये एक दोन सगळ्या प्रकारचं ते थोडंसं तर त्याच्या
तर बघा, येस येस, समजलं मला सर तुम्हाला काय म्हणायचं आहे. तर मी तुम्हाला एवढं सांगू इच्छिते, जे काही आपलं न्यूट्रिशन आहे ते नंबर 1 न्यूट्रिशन आहे आणि त्याच्यात जे काही कंटेंट असतात ते हाय लेवलचे नसून तर ते आपल्या ज्या शरीराला जितके काही कंटेंट गरजेचे आहे तर त्या तितक्याच कंटेंटमध्ये ते तयार केलेलं आहे आणि तितक्याच बेसमध्ये ते तुम्हाला तुमच्या कोचेसकडनं तितकाच तुम्हाला तो फॉर्म्युला दिला जातो.
हा
त्याच्यामुळं तुम्हाला तो रिझल्टलाही छान बेस्ट वाटतो आणि त्यामुळेच तुम्हाला त्याच्यापासून रिलीफ वाटतं सर.
हा, नाही, मला ते म्हणायचं आहे की जो चॉकलेट फ्लेवर जो आहे ना मॅम, त्याच्यामध्ये क्रोमियमचे प्रमाण जास्त आहे आणि क्रोमियम हे डायबेटिक करिता छान आहे.
येस.
हो, तेच मी तुम्हाला सांगितलं की जे काही जो तुमचा क्रोमियम जो काही असेल ना, जो कोणताही घटक, तर तो आपल्याला आपल्या म्हणजे बनवतानाच त्यांनी खूप चांगल्या प्रकारेच बनवलाय आणि तो प्रत्येक व्यक्तीपर्यंत जो पोहोचतोय म्हणजे तो तितक्याच प्रमाणात दिला गेला पाहिजे, तितक्याच प्रमाणात आहे तो, म्हणून तो तुम्हाला छान वाटतोय.
क्रोमियम नावाचं.
तर तुम्ही जो तुमचा अनुभव शेअर केला म्हणजे छान वाटलं की तुम्ही जे कंटेंट वाचले असेल त्याच्याबद्दल तुम्हाला छान माहिती मिळाली आणि तुम्ही ते इतरांनाही शेअर केली. म्हणजे जे कोणी चॉकलेट फ्लेवर घ्यायला डायबिटीज पेशंट नाही म्हणत असेल ते तुमचं बघून ते ऐकून ते तुम्ही उद्या घेऊ पण शकतं. आणि छान वाटलं सर तुम्ही जो तुमचा अनुभव शेअर केला. Thank you sir, धन्यवाद. Okay sir, thank you.
मला तेच सांगायचं आहे की जे त्यांनी हे फ्लेवर घ्यायला
हो सर, घेतला पाहिजे. Okay okay sir, thank you. छान वाटलं सर तुमच्याशी बोलून. ओके. येस, तर आपले जे काही अनुभव होते ते आता बऱ्यापैकी संपलेले आहे आणि खरंच एक दोन जणांनी अनुभव दिले आणि खूप छान त्यांचं जे काही अनुभवातून आपण ऐकलं आणि त्यांनी जे सिस्टीमला फॉलो केलं, त्यांच्या कोचला फॉलो केलं, म्हणून आज त्यांच्यात खूप सुंदर प्रकारे असा छान बदल झाला. एकच जाता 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 मी एकच सांगून जाईल की बघा, तुमच्या समोरच काही गोष्टी आहेत आपल्या सकस संतुलित आहाराच्या म्हणा की आपल्या फिट इंडिया मिशनचे जे अंतर्गत जे लोक काम करत आहेत त्यांच्याविषयी की तुम्ही काय केलं पाहिजे हे पण ऐकलं, काय नाही करायला पाहिजे ते पण ऐकलं आणि याच्यातून किती लोकांचा डायबिटीज बरा झाला, म्हणजे किती लोक डायबिटीज फ्री लाईफ जगताय आता, हे पण तुम्ही बघितलं. तर नक्कीच मित्रांनो, आज जे कोणी डायबिटीज पेशंट असतील त्यांनी कुठल्याही प्रकारचा निगेटिव्ह विचार न करता पॉझिटिव्ह मनाने आणि मी हे करणार आहे आणि हे माझ्यासाठी गरजेचं आहे, नंबर वन म्हणजे नंबर वन न्यूट्रिशन आहे असं म्हणून जर तुम्ही केलं आणि तुमच्या ज्या आजारांवर जर तुम्ही मात केली तर नक्कीच तुम्ही मेडिकल फ्री लाईफ जगू शकता. डायबिटीज काय, पण तुमचा थायरॉइड असेल, बीपी, शुगर जे असेल नसेल त्याच्यात तुम्ही फ्री लाईफ तुम्ही जगू शकतात. आणि thank you, मला जे सिस्टीमने आज बोलण्याची जी संधी दिली त्याबद्दल मी सिस्टीमची खूप आभारी आहे. आणि माझ्याकडनं खरंच पुन्हा एकदा सांगते, काही बोलण्यात गडबड झाली असेल, मी खूप साधारण व्यक्ती.